पैसा हा एकच त्याचा धर्म मानतायत, ही अतिशय वाईट बाब आहे. या अनुषंगाने आम्ही पक्षांतर्गत त्यांच्यावर कारवाई करतोय, तसे आम्हाला एव्हिडन्स मिळालेले आहेत. पण तरी सुद्धा आम्हाला हे लक्षात आणून द्यायचं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट हा बाबासाहेबांनी अतिशय म्हणजे या भारतामधील जातीय तेढ, जातीय दरी, असमतोलतेची दरी संपवून समतोलता कशी राखता येईल, समानता कशी राहील, समाजामध्ये सर्व काय म्हणतात ना जाती समान राहाव्यात या दृष्टिकोनाने ॲट्रॉसिटीची संकल्पना आहे. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने काही लोक ज्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली, ज्यांना आठ वर्षामध्ये एकही रुपया भाडं दिलं नाही, सेहेचाळीस गुंठ्याचं ॲग्रीमेंट झालं तर साठ गुंठ्यावरती त्यांनी कब्जा केला आहे. त्याच्यानंतर त्यांच्या मूळ जागेवरती, त्यांच्या मूळ कंटेनरमध्ये, त्यांचं घर कंटेनरमध्ये त्यांचं घरच ना, त्यांच्या घरामध्ये ते असताना त्यांच्यावरती खोटी ट्रेसपास दाखल केली आहे. परत जी महिला यांच्या घरात राहते, खाती पिती, यांच्या भावाच्या घरात धुणं भांडी करते, ती बाई खोटी ॲट्रॉसिटीचा दावा करते.
आपण ज्यांना ऐकलं आणि ज्यांना आपण ऐकणार आहोत ते आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्राच्या वरिष्ठ उपाध्यक्षा संगीता आठवले यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेऊन अनेक गोष्टीचा खुलासा करत आपल्याच पक्षातील एका महिला नेत्यावर गंभीर आरोप केले आहेत. ज्या महिला नेत्याने सकाळी एक पत्रकार परिषद घेऊन खोट्या अट्रॉसिटीमध्ये असणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा धरणे आंदोलन करणार आहे, या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन मागणी केली आणि त्या मागणी करत असताना ती पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी तात्काळ दुसरी पत्रकार परिषद घेऊन कसा खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, कशी शेतकऱ्याची फसवणूक केली या संदर्भात अनेक खुलासे केले आहेत. प्रकरण हे आहे हांडेवाडी या ठिकाणी असणाऱ्या सेहेचाळीस गुंठ्याच्या जमीन संदर्भात. प्रकरण अतिशय गंभीर आहे. या प्रकरणामध्ये आपल्याच पक्षातील एका महिला नेत्या एका अट्रॉसिटीच्या पीडित महिला न्याय देण्यासाठी पत्रकार परिषद घेत असताना त्याच पत्रकार परिषदेला काउंटर करण्यासाठी त्याच पक्षातील एक महिला वरिष्ठ उपाध्यक्षा एक पत्रकार परिषद घेऊन मी शेतकऱ्याच्या बाजूने उभा आहे उभी आहे आणि स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मी लढा देत नसून मी ज्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लढा दिलेला आहे किंवा खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून प्रकरणाला आहे त्यांच्या विरोधात उभी आहे. मला पीडित शेतकरी कुटुंबाला न्याय द्यायचा आहे, ज्या कुटुंबाची अशिक्षितपणाचा फायदा घेऊन त्यांची फसवणूक केली आहे आणि फसवणूक करणाऱ्या व्यावसायिकाबरोबर त्यांच्याच कुटुंबातील शशिकांत हांडे यांनी त्यांना साथ दिली, अशाच्या विरोधात मी उभी आहे आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा लढा देणार आहे. वेळ पडल्यास या प्रकरणाचे सगळे पुरावे घेऊन मी सामाजिक न्यायमंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांना भेटून या सगळ्या प्रकरणाचा शोध लावणार आहे, अशा स्वरूपाचा त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. अनेक आरोप केले आहेत. की काय काय आरोप आहेत आपण
दोन हजार एकोणीसशे सतराला ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी अशोक हांडे, रमेश हांडे, सुरेश हांडे या तिघ भाव तिघा भावांचा त्यांचा सातबारा, या सातबाऱ्यापैकी सेहेचाळीस गुंठे जागा अमित बत्रा फॉर्च्युनर हायस्कूलला यांना देण्यात आली. तीस वर्ष तेहतीस वर्षाच्या लीजवरती भाडं ठरलं होतं. सुरुवातीला सुरुवातीचे दोन वर्ष पंचवीस रुपये स्क्वेअर फूट, नंतरचे तीन वर्ष पस्तीस रुपये स्क्वेअर फूट आणि पुढचे चार वर्ष पस्तीस रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे भाडं ठरलं आणि हे भाडं ते प्रत्येकाच्या अकाउंटला द्यायचं असं ठरलं. साठ गुंठे जाग्यापैकी सेहेचाळीस गुंठे जागा त्यांना भाड्याने देण्यात आली आणि पुढची चौदा गुंठे जागा शेतकऱ्यांनी तिथे कमर्शियल कॉम्प्लेक्स उभे करून त्यांचं स्वतःचा उदरनिर्वाह करायचं असं ठरलं होतं. पण नोटरी इंग्लिशमध्ये करून शेतकऱ्यांचा बुमरांग केला. शेतकऱ्यापैकी मोठा जो आहे तो सुरेश हांडे याला फितूर करून अमित बत्राने त्याच्या मुलाद्वारे शशिकांत हांडेद्वारे सदर दस्तामध्ये फेरफार केला. इंग्लिशमध्ये दस्त करून त्या दस्तामध्ये जिथे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे ठरले होते, त्याऐवजी फक्त आणि फक्त सुरुवातीचे दोन वर्ष दोन रुपये स्क्वेअर फूट आणि नंतर तीन रुपये स्क्वेअर फूट आणि वर्षाला दहा टक्के वाढ अशा पद्धतीने फसवणूक केली. शिवाय सेहेचाळीस गुंठे भाड्याने दिलेले असताना बेकायदेशीररित्या साठ गुंठे जागा फॉर्च्युनर शाळेचे संस्थापक अमित बत्रा हे बेकायदेशीररित्या शशिकांत हांडे शेतकऱ्यांच्या पुतण्याला हाताशी धरून आणि त्याला भांडवलदार बनवून, भागीदार बनवून त्याच्या बायकोला त्या शाळेमध्ये नोकरी लावून आणि शशिकांत हांडेच्या घरी काम करणारी, घर घरकाम करणारी किरण उनवणे हिला हाताशी हिला नोकरी लावून या माध्यमातून शेतकऱ्यांचा न्याय गिळंकृत केला. आणि दरम्यानच्या काळामध्ये या विषयासंदर्भात शेतकरी कुटुंब शेतकरी कुटुंब हे न्यायालयाच्या प्रतीक्षा म्हणजे न्याया न्यायाकडे गेले, न्यायाधीशाकडे गेले, म्हणजे कोर्टाकडे गेले की सदर आमचं आठ वर्षापासून म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत एकही रुपया भाडेपट्टापैकी ठरलेल्या टर्म्स कंडिशनपैकी एकही त्यांना भाडे पट्ट्यापैकी रक्कम मिळाली नाहीये आणि सगळे टर्म्स कंडिशन ब्रेक झाले. या अनुषंगाने ते कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने यांचे वकील सुद्धा त्यांनी आर्थिक बळावरती अमित बत्रा यांनी फोडले. शिवाय त्याच्यानंतर संबंधित शेतकरी जे उर्वरित चौदा गुंठे जागा आहे, त्या चौदा गुंठे जागा त्यांच्या मालकी हक्काची, त्यांच्या वहिवाटीची जागा, त्या जागेवरती यांनी ठेवलेला कंटेनर, त्या कंटेनरमध्ये हे यांचं घर वजा ते फक्त एकच दिवस झाला कंटेनर ठेवून पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन आणि काही चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, चळवळ म्हणता येणार नाही, पोट भरणाऱ्या वळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून आर्थिक बळावरती शेतकऱ्यांवरती खोटे ट्रेसपास दाखल करून तरी सुद्धा शेतकरी चर्चेला बसत नाहीयेत, तरी सुद्धा शेतकरी हातबल होत नाहीत, हे पाहून संबंधित महिला किरण उनवणे हिला हाताशी धरून तिच्या जातीचा गैरफायदा घेऊन तिला एक प्रकारे आर्थिक बळ दिलंय का नोकरीचं धमकी दिली मग आम्हाला माहिती नाही. तिच्या कार्यालयीन वेळेमध्ये तिने संबंधित शेतकऱ्यांच्या मुलीवरती, सुनावरती आणि बायकोवरती खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून लिटरली या प्रकरणामध्ये शशिकला वाघमारे ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्या म्हणतात, एका शेतकऱ्याच्या कुटुंबाला अटक करावं यासाठी मजूर अड्ड्यावरची गर्दी, तीन तीनशे रुपये पगार देऊन गर्दी करून या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी, त्यांचं अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनावरती ज्या पद्धतीनं ताकदीनं दबाव निर्माण करतायत हे म्हणजे किळसवाणी आहे. न्याय ज्यांना मिळाला पाहिजे, न्यायाचा लढा कोणाचा लढला पाहिजे आणि कोणाच्या विरोधात लढला पाहिजे, जे धनदांडगे आहेत, जे त्यांच्या गरजा पूर्ण करू शकतात त्यांच्या बाजूने, आणि जे शेतकरी होरपळलेत, ज्यांचा न्याय गिळला गेलाय, जे आठ वर्षापासून ते त्यांच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, न्यायप्रविष्ट बाब आहे, ते न्यायाने लढा लढतायत, तरी सुद्धा त्या लढ्याला मज्जाव करण्यासाठी त्यांचं कोर्टातनं केस माघारी घ्यावं यासाठी खोटी ट्रेसपास, खोटी ॲट्रॉसिटी दाखल करून त्यांचं सामाजिक कसं हनन होईल म्हणून मीडियाला चुकीची माहिती दाखल करून संबंधित महिलेला तिच्या जातीचा गैरफायदा घेऊन ॲट्रॉसिटी दाखल करून थांबले नाहीत, तर विविध ठिकाणी जाऊन <clears throat> वेगवेगळ्या ज्या समाजामध्ये प्रचलित वृत्तपत्र आहेत, प्रचलित माध्यम आहेत, त्यांना खोटं की अजूनही ॲट्रॉसिटी आरोपी मोकाट, जणू का खून, मर्डर, बलात्कार, घरफोडीमधले आरोपी आहेत, ते शेतकरी आहेत, शेतकऱ्याचा न्याय गेलाय, शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय आणि ही बाई त्या बिल्डरच्या त्याचे पैसे घेऊन त्याच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांवरती अन्याय करते, पोलिसांवरती दडपण आणते, पोलिसांवरती आम्ही आरोप करतोय. पोलिसांनी संबंधित कंटेनर जप्त करून आतापर्यंत आमच्या माहितीनुसार बघा, एखाद्या खुनामध्ये, मर्डरमध्ये, गुन्ह्यामधली वस्तू, अस्त्र, शस्त्र, वाहनं ही जप्त करून सील केली जातात कोर्टात दाखवण्यासाठी, पण तो कंटेनर पासपोर्ट व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटचं ऑफिस म्हणून फाटले त्यांनी. कसा आलाय न्याय तुम्ही सांगा. आम्ही रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब हे सोशल जस्टिस मिनिस्टर आहेत, न्यायाचा हक्काचा लढा लढतायत, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या न्यायाच्या हक्कासाठी आम्ही सर्वतोपरी सगळ्या लढ्यात सज्ज आहोत. रस्त्यावरच्या न्यायालयीन आणि सामाजिक स्तरावर सुद्धा कोणीही ऐरा गैरा नथू खैरा कोणाचा न्याय गिळंकृत करू शकत नाही. आणि मजूर अड्ड्यावरची गर्दी, निळे झेंडे घेतल्याने तो रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन होऊ शकत नाही. रिपब्लिकन कार्यकर्ता हा बेंबीच्या देठापासून मिठाचा कार्यकर्ता आहे, तो पिठाचा नाही. आम्ही कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहोत, आम्ही संविधानिक काम करणारी माणसं आहोत. ॲट्रॉसिटी ॲक्ट खोटा गुन्हा दाखल झालाय, आम्ही तपासामध्ये पूर्णतः सहकार्य करतोय. ज्या तपास प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीनं त्यांची प्रोसिजर आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सप्रमाणे सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यामध्ये संबंधितांना बोलवून त्यांचा जाब जबाब घेऊन त्यांना नोटीस दिली जाते. त्या अन्वये आम्हाला नोटीस मिळालेली आहे. त्या नोटीस अन्वये आम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला जाब जबाब विचारले जातात, आमचे जाब जबाब झालेले आहेत. आणि जेव्हा तपास केला जाईल. त्या तपासामध्ये आम्हाला आतापर्यंत म्हणजे अप्रत्यक्ष मिळाली माहिती, सहा साक्षीदार तपासलेत पोलिसांनी. सहा साक्षीदारापैकी चार साक्षीदारांचं म्हणणं आहे अशी घटना घडलेलीच नाही आणि दोन जण आहेत जे त्यांचे कर्मचारी आहेत ज्यांनी लांबून शूटिंग केलेलं आहे, ज्याच्यामध्ये कुठेही कुणीही कसलाही शब्द ऐकलेला नाहीये, फक्त ते बोलताना समोरासमोर दिसतायत एवढंच काय आहे. ते जातीवाचक बोललेत की नाही याचं कोणाकडे कसलंही कसलेही पुरावे नसताना, कोणीही साक्षीदार नसताना तरी सुद्धा खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली गेली. पोलीस प्रशासनाचा याही बाबतीत खरं तर निषेधच केला पाहिजे. जिथे पुरावेच नसेल, जिथे साक्षीदारच नसेल तरी सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल करण्याची जी घाई, ट्रेसपास दाखल करण्याची जी घाई, या घाईमागचं कारण कोण आहे, या घाई करण्यामागचा हेतू काय आहे, हा तपासाचा आणि विशेष म्हणजे संशोधनाचा विषय आहे हा. ज्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना जे परजाती जे म्हणजे रिपब्लिकन पक्ष आम्ही सर्वसमावेश सर्व जाती धर्माला सामावून घेण्याचा प्रयत्न करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खुल्या विचारधारेवरती आधारित असणारा हा रिपब्लिकन पक्ष, या रिक्षा रिपब्लिकन पक्षाचा अजेंडा जनमानसामध्ये राबवत असताना बाबासाहेबांच्या खुल्या अजेंड्याला धरूनच काम झालं पाहिजे आणि जर त्या अजेंड्याला सोडून जर कुणी करत असेल तर रिपब्लिकन पक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे या विषयाची आम्ही तक्रार ऑलरेडी केलेली आहे आणि करणार आहोत. अजून लेखी स्वरूपात पक्ष म्हणून आम्ही भूमिका मांडणार आहोत. पक्षाचा अजेंडा राबवणं हे सर्व क्रमप्राप्त आहे. तुम्ही पक्षाचं पद घेतलंय म्हणजे तुमचा पोट भरण्याचा अजेंडा नाही राबवला गेला पाहिजे, तर पक्षाचा अजेंडा, बाबासाहेबांच्या विचाराचा अजेंडा हाच महत्वपूर्ण आणि तोच राबवला गेला पाहिजे. आणि ते राबवत नसताना पक्षामध्ये कमी जास्त प्रमाणात ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांना झुडकारून ज्या पद्धतीने तुम्ही बेशिस्तपणे वागताय, बेशिस्तपणे वागता बोलताय, मीडियासमोर पक्षाच्या माध्यमातून तुम्ही पदाधिकाऱ्यांचं ज्या पद्धतीने हनन करताय, तुम्ही न्याय गिळंकृत करताय, तुम्ही आर्थिक देवाणघेवाण करताय, तुम्ही पोलीस प्रशासनावरती दबाव आणताय, तुम्ही शेतकऱ्यांच्या इज्जती संग खेळताय, तुम्ही त्यांचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल करताय आणि तुम्ही व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्या इज्जती संग खेळून तुम्ही जर बाबासाहेबांचा अजेंडा बदनाम करत असाल, रिपब्लिकन पक्षाचा अजेंडा बदनाम करत असाल तर पक्ष कारवाई करेलच याची खात्री देते मी तुम्हाला.